नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
आज ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या शिष्टमंडळातर्फे आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त साहेबांचे त्यांनी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी आलेलो आहोत. आणि हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे, कारण जरी वेगळं दिलेलं असेल तरी देखील हा निर्णय भारतीय राज्यघटनेला अनुसरून आहे. त्यामुळे हा धाडसी निर्णय घेतल्याबद्दल आम्ही ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या माध्यमातून आयुक्त साहेबांचे स्वागत करत आहोत, त्यांच्या निर्णयाचे देखील स्वागत करत आहोत. आणि त्यासाठीच आज आम्ही आयुक्त साहेबांना त्यांना अभिनंदनाचं पत्रक देण्यासाठी इथे आलेलो आहोत. मुळातच विरोध हा विविध कारणांनी होत आहे. त्याच्यामध्ये काही धार्मिक कारणं घेतली जात आहे किंवा जो काही त्याच्यामध्ये मजकूर दिलेला आहे, तर आपण त्यावरती जास्त लक्ष न घेता भारतीय राज्यघटना अगोदर काय आहे ते समजून घ्यावी. आणि हा निर्णय नक्कीच भारतीय राज्यघटनेनुसार आहे असं मी प्रत्येकाला सांगू इच्छितो. ज्यांचा विरोध आहे त्यांनी नक्कीच चर्चेसाठी ब्लॅक पॅन्थर पक्षाशी बसावं, आपण त्यावरती नक्की चर्चा करू आणि हा कसा संविधानाला धरून विषय आहे त्यावरती आपण नक्कीच सकारात्मक चर्चा करूया.